या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला, जमीन आमच्या हक्काची, शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला मिळालाच पाहिजे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, खरं तर वैजापूर श्रीरामपूर रस्त्याचं अ, काम थांबवण्यात आलेलं आहे. त्याला कारण असं आहे, इकडचे जे शेतकरी आहे त्यांची जमीन भूसंपादित झाली असून मोबदला मिळाला नसल्यामुळे या शेतकऱ्यांनी रस्ता बंद करण्याची मागणी केलेली आहे. आणि ज्या नागरिकांची, ज्या शेतकऱ्यांची जमीन इकडे गेली, ज्यांना मोबदला मिळाला नाही, नेमकं त्यांचं म्हणणं काय जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय तुमची मागणी आहे आणि काय सांगायचं आहे प्रशासनाला तुम्हाला?
आमची मागणी एकच आहे, आम्ही सगळे लाभधारक खंबाळा शिवार आणि ग्रामीण दोन, आम्ही खंबाळा फाटा ते वैजापूरपर्यंत आम्ही याच्यामध्ये पस्तीस ते चाळीस शेतकरी असून आम्ही वारंवार शासनाला निवेदनं दिलेले आहे. आणि हे जे काम चालू केलं यांनी आमचं पूर कुठलं बी याच्यामध्ये भूसंपादन झालेलं नाही शेतकऱ्यांचं. भूसंपादन काय हे श शासकीय आम्हाला असं बोलतं आहे का बुवा आम्ही एक्क्याऐंशी सालापूर्वी हे भूसंपादन केलेलं आहे, पण ॲक्च्युअल असं आहे का ह्यो पूर्वीचा जो रस्ता होता ह्यो तेहतीस फूट होता, आज ॲक्च्युअल याने शंभर फूट ॲक्युअर करून आमचं कुठला बी शेतकऱ्याला विश्वासात न घेता डायरेक्ट त्यांनी ह्या रोडचं टेंडर काढून आणि काम चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे आमची मागणी एवढीच आहे का तुम्ही एक त्याचा आम्हाला पुरावा द्यावा, जो काय असेल तो, जे रोड जर भूसंपादन झालेला आहे शेतकऱ्यांच्या जर तुम्ही परमिशन घेतले असेल आम्हाला त्याचा पुरावा द्यावा, नाही तर अन्यथा काम बंद करावे. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार नाही तोपर्यंत आम्ही हे काम चालवून देणार नाही.
बरं, इकडे आज कुठला अधिकारी अ, कर्मचारी आला का किंवा तुमची मागणी जाणून घेतली का?
नाही, अजून आत्तापर्यंत आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे कोर्टामार्फत, नोटीस आपण बजावले आम्ही ठेकेदारांना सगळ्यांना, प्रशासकीय कलेक्टर असेल तहसीलदार असेल सर्वांना नोटीस दिलेले आहे, पण आतापर्यंत आम्हाला याचा काही कुठला बी रिस्पॉन्स भेटलेला नाही. कारण आम्ही निवेदन देऊन जवळजवळ आम्हाला सहा महिने होऊन गेले याचे, तर आतापर्यंत आज कुठला बी अधिकारी येऊन आम्हाला त्याची गाईड झालेली नाही.
बरं, आपल्यासोबत राहुल पाटील लांडे देखील आहेत, पंचायत समिती सदस्य. काय मागणी आहे शेतकऱ्यांची आणि काय म्हणणं आहे नेमकं?
शेतकऱ्यांना वैजापूर श्रीरामपूर जो रस्त्याचं काम चालू आहे, जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत प्रशासनाने या रस्त्याचं काम बंद ठेवावं असं मी शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला मागणी करतो.
बरं, गेली अनेक दिवसांपासून या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, मात्र शेतकऱ्यांनी अनेक वेळा पाठपुरावा झाला, मात्र प्रशासन दखल न घेताना दिसतंय.
यानंतर प्रशासनाने जर दखल नाही घेतली तर आम्ही रस्त्यावर उतरू. रस्त्याचं म्हणजे शेतकऱ्यांना मोबदला मिळालाच पाहिजे, कारण शेतकऱ्यांची हक्काची जमीन कमी झालेली सातबाऱ्यावरून.
बरं, आपल्यासोबत डॉक्टर इंगळे देखील आहेत. काय मागणी आहे आणि अ, काय या सगळ्याचा पाठपुरावा होता आणि प्रशासनाकडून काही मदत मिळते का?
नाही, आत्तापर्यंत तर प्रशासनाने माझ्या माहितीनुसार कुठलीही मदत ह्या प्रसंगी आत्तापर्यंत केलेली नाही आहे. राहिला प्रश्न जमिनीचा, तर ह्या कशा आहे की ह्या महत्त्वाच्या रस्त्यावरच्या ह्या करोडोच्या जमिनी आहेत आणि शासन त्या त्यांच्या शेतकऱ्यांचा म्हणजे घास हा हिरावून पाहतो आहे. कारण की जमिनीतला मोबदला न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांची जमीन अर्थात कमी होते, पण त्याचा मोबदला कुठलाही न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांवरती अन्याय होतो आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच मला असं वाटतं आज आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. आणि हा लढा मला असं वाटतं याच्या पुढच्या काळामध्ये अजून याच्यापेक्षाही जास्त तीव्र होईल.
बरं, आपल्यासोबत प्रशांत त्रिभुवन देखील आहेत. तुमच्या इकडे जमीन आहे, अ, काय प्रशासनाकडे कसा पाठपुरावा झाला, मात्र कुणीच दखल घेताना दिसत नाही इकडे.
महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक लागण्यापूर्वी या वैजापूर श्रीरामपूर रस्त्याचं नवीन नूतनीकरणासाठी जवळपास एकशे पाच कोटी रुपयाची आर्थिक निधी तरतूद केला. या निधीतून हा सिमेंटचा नवीन चांगला दर्जेदार रस्ता तयार करण्याची संकल्पना त्यांनी आखली आहे. मात्र ही संकल्पना करताना त्यांनी शेतकऱ्यांना कुठेच विश्वासात घेतले नाही. पूर्वीचा हा राज्यमार्ग होता, राज्यमार्गाचा आता विशेष मार्ग म्हणून याला हे केलं आहे. आणि वैजापूरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता विशेष प्रकल्प जे एम एस आर डी सीकडे हस्तांतर करताना या रस्त्याची नेमकी रुंदी किती राहणार आहे, याची शेतकऱ्यांना याचा मोबदला किती मिळणार आहे भूसंपादनाचा, याचा कुठलाच विचार न करता सरसगट या ठिकाणी एकशे पोच पाच कोटीचा निधी मंजूर करून या रस्त्याचं जवळपास वीस पंचवीस किलोमीटरचं काम सुरू केलेलं आहे. यापूर्वी एकोणीसशे ऐंशीला जो पी डब्ल्यू डीचा रस्ते विकासाचा प्लॅन झाला होता त्या काळात शेतकऱ्यांची तेहतीस फूट जमीन शासनाने अधिग्रहित केली होती. मात्र नंतर या ठिकाणी या रस्त्याचं काम करताना रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूने जवळपास शंभर फुटाची त्यांनी सीमा निश्चित केली होती. या सीमा निश्चितीमुळे शेतकरी भयभीत झाले का पूर्वी आपली जमीन मोफत गेलेली आहे व आता आणखी जवळपास साठ सदुसष्ट फूट वाढीव जमीन चालली याच्यामध्ये. ही जमीन जाताना प्रशा पी डब्ल्यू डी असेल, राज्य शासन असेल किंवा स्थानिक प्रशासन यांनी कुठलीही नोटीस शेतकऱ्यांना दिलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीत हा परस्पर रस्ता कसा होऊ शकतो व या जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. हा नुसता वैजापूर खंबाळा, वैजापूर ग्रामीण दोन, लाडगाव, नगीना आपलं नगीना पिंपळगाव असेल, पुढे सावखेड गंगा आहे, असे जवळपास आठ ते नऊ गावं या रस्त्यावर अवलंबून आहे. या ठिकाणी जवळपास बरेचशा मोठ्या प्रमाणात क्षेत्र शेतकऱ्यांचं भूसंपादन होत असताना शेतकऱ्यांना कुठंच विश्वासात घेतलेलं नाही. आज रस्त्याचा ठेकेदारांनी जो त्याच्या मनमानीप्रमाणे जिथं त्यांनी मार्किंग केली त्या ठिकाणी त्यांनी खोदकाम सुरू केलं आहे. अनेक शा शेतकऱ्यांच्या रस्त्यालगतचे जे गाय गोटे होते किंवा घर होते हे त्या या खोदकामामध्ये उद्ध्वस्त झालेले आहे. याचं मोठं नुकसान झालेलं आहे.
बरं, शेतकऱ्यांसाठी कोट्यवधींच्या रस्त्यासाठी शासनाकडे पैसे, शेतकऱ्यांसाठी पैसे नाहीत का शेतकरी?
की नाही, स सरकार म्हणण्यापेक्षा जे विभाग आहे का शेवटी हा डी पी आर जो विभाग तयार करतो त्या डी पी आरने डी पी आर करताना त्यांनी शेतकरी हा घटक कुठंच त्यांनी लक्षात घेतलेला नाही किंवा शेतकऱ्याची जमीन जाणार आहे याचा कुठंच विचार न करता हा फक्त विभाग आणि कॉन्ट्रॅक्टर हा केंद्रबिंदू ठेवून हा याच्यातून शेतकऱ्याला पूर्णपणे बाजूला केला आहे.
हम्म. हम्म.
आमचं या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून राज्य शासनाकडं एकच मागणी आहे का इथला जो शेतकरी आहे, ज्याची जमीन यामध्ये गेलेली आहे, त्याला पूर्णपणे नव्या जो काही बाजारभाव आहे किंवा नवीन जी तरतूद आहे भूसंपादनाची त्यानुसार आर्थिक मोबदला त्याला पूर्णपणे मिळाला पाहिजे व त्याच्या कुटुंबातील जे सदस्य आहे त्यांना एक याचं एक प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र देखील राज्य शासनाकडून मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
बरं, शेवटचा प्रश्न विचारतो. आता शांततेने हे आंदोलन सुरू होतं, जर मोबदला मिळाला नाही, लाभ मिळाला नाही तर काय भूमिका असणार आहे तुमची?
नाही, आमचं आंदोलन सनदशीर मार्गाने आहे, लोकशाही मार्गाने आहे. आम्ही न्यायालयात या प्रकरणात धावही घेतलेली आहे, याच्यात आव्हानही दिलेलं आहे. आमचं याच्यात या प्रकरणात आम्ही मुंबई आपल्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केलेली आहे. यावर आम्ही रस्त्यावरची लढाई करण्यापेक्षा कायदेशीर मार्गाने हा प्रश्न हाताळून आमच्या सर्व शेतकरी बांधवांना आम आमच्या हक्काच्या जमिनीचा मोबदला कसा मिळेल याकडे आम्ही पूर्णपणे पूर्ण क्षमतेने काम करणार आहे.
बरं, आपण बघितलं की अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांची खरं तर इकडे जमीन गेलेली आहे त्यांना तातडीने मोबदला देण्यात यावा. अ, ज्या डिपार्टमेंट अंतर्गत हे खरं तर काम सुरू आहे त्यांनी देखील नियोजनबद्ध करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. माझा सहकारी कृष्णासोबत मी नितीन थोरात, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.